समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे 26/11 हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या स्मरणार्थ वडूज पोलीस ठाणे आणि आयुष ब्लड बँकेच्या वतीनं मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबई येथे 26/11 रोजी जो आतंकवादी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यात अशोकराव कामटे, हेमंत करकरे, विजय साळसकर, तुकाराम ओंबाळे, संदीप उन्नीकृष्णन हे 5 पोलीस अधिकारी शहीद झाले होते. त्यांचे कृतिशील स्मरण करण्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात पोलीस कर्मचारी आणि समाजातील रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करावे असं आवाहन पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे आणि आयुष ब्लड बँकेचे संचालक संजय रायबोळे यांनी केलंय. या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्याच्या आवारात जय्यत तयारी सुरू आहे.
जय हिंद. उद्या 26 नोव्हेंबर शहीद स्मृती दिन. आपणा सर्वांना माहीत आहे की 26 नोव्हेंबर 2008 रोजी जो टेररिस्ट अटॅक झाला होता, त्यातील जे अतुलनीय शौर्य ज्यांनी दाखवलं असे आपले बहादूर अधिकारी आणि कर्मचारी, त्यांना शहीदांचे स्मरण आणि एक श्रद्धांजली म्हणून आपण या ठिकाणी वडूज पोलीस स्टेशन म्हणजे सातारा जिल्हा पोलीस दल आणि आयुष ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा आणि खऱ्या अर्थाने ह्युमॅनिटी, मानवीयता, सर्वश्रेष्ठ दान रक्तदान. रक्तदान देणे म्हणजे जीवदान देणे, त्यापेक्षा मोठं दान असू शकत नाही आणि नाही. त्यामुळे कृपा करून सर्वांना मी एक आवाहन करतो, विनंती करतो की सर्वांनी या शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी नोंदवून एक मानवतेच्या चळवळीमध्ये भरीव योगदान द्यावं आणि खऱ्या अर्थाने आपल्या शहीदांचं स्मरण करावं आणि त्यांना परत आदरांजली व्हावी. Thank you very much. जय हिंद. उद्या शहीद स्मृती दिन 26 नोव्हेंबरच्या शहीदांना स्मृतीस अभिवादन म्हणून आपण या ठिकाणी आयुष ब्लड बँकेच्या आणि पोलीस स्टेशन वडूज तसेच SDPO office Vaduj यांच्या संयुक्त विद्यमाने म्हणजे सातारा पोलीस दल आणि आयुष ब्लड बँक जे नव्याने सुरू झालेले आहे वडूज या शहरामध्ये, यांच्या संयुक्त विद्यमाने 10 ते 5 या वेळेमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. तरी मी सर्व समस्त पंचक्रोशीतील नागरिकांना एक जाहीर आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी या उपक्रमशील कृतिशील उपक्रमामध्ये हिरारीने सहभागी व्हावं, उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून जास्तीत जास्त रक्तदान करून सर्वात मोठं दान किंवा सर्वश्रेष्ठ दान असतं जे रक्तदान आहे ते रक्तदान देऊन खऱ्या अर्थाने शहीदांना आदरांजली व्हावी आणि आपलं एक सामाजिक कार्यात भरीव योगदान द्यावं आणि जेणेकरून आपण दिलेल्या ब्लडमुळे किंवा रक्तामुळे कित्येक गरजू रुग्णांना ते देण्यात येईल आणि त्यांचे प्राण वाचतील आणि त्यापेक्षा मोठं एक राष्ट्रसेवा किंवा समाजसेवा असू शकत नाही. त्या अनुषंगाने मी पुनश्च आपणा सर्वांस विनंती करतो की सर्वांनी वडूज पोलीस स्टेशन या ठिकाणी ज्या आयुष ब्लड बँकेच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान करून खूप एक सामाजिक उत्तरदायित्व किंवा सामाजिक ऋण निभावं. Thank you very much.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.